हो मिस,
काय नाही झालं.
काय नाही झालं? मग काय असं धरून आणले का बसलाय?
पोटात दुखायला लागलंय माझ्या.
कशानं?
काय माहिती.
पोटात दुखतंय लय का थोडं?
आता वजन करून सांगू का लय का थोडं?
आईला पहिल्यांदाच पोटातलं किलोवर दुखतंय, मला बी आजच कळलं. छटकाव दुखत नाही?
घाम आलाय मला, आता तुम्हाला कसं कळू सांगू?
मला बी आलाय घाम. काय नाही मित्रांनो, आतापर्यंत वैरण ती म्हणत होती ते ना मी आणती काय, पण रेल कंडक्शन आज तिनं वैरण आणली तर कसं पोटात दुखायला लागले.
काय मी आणत नव्हते का?
आ?
आणत नव्हते का?
अजिबात नाही मित्रांनो, ऊस कमीत कमी मुळी त्या रानातनं 200 फूट बाहेर काढावं लागते उचलून, आणि तिथनं मग गाडीवर टाकावं लागते.
नव्ह, मी खरंच आणलं नाही का?
नाही, आयतं इथं तो कट करून टाकलं, गुरं बांधली, बघितलं, पण वैरणीला नाही, कारण जवळ होती तेव्हा येत होती बरं का, नाही म्हणणार नाही, पण आता जरा लांब वैरण आहे, गाडीवर आणावं लागते 1 किलोमीटर, आणि अडचण बी लय आहे, त्यामुळे वैरणीला नेत नाही. पण आता कसं झालंय, आपली गाडी झाली आहे रातच्यापासून पंक्चर, सकाळपासनं भाचीची गाडी आली की दोन दोन मोळ्या जाऊन घेऊन येतोय, आणि सकाळ सकाळचं गेले पालं फिलं कापत नाही हो. संध्याकाळचं असं दुपारचं उशिरा गेलं की करा कर पालं कापतंय नि बाहेर. आणि हिनं आज एकच मुळी न उचलाय जुगी अशी बाहेर काढली डोक्यावर आणून, तेव्हापासून हिच्या आपलं लागले पोटात दुखाय. तर हिला म्हणतोय चल दवाखान्यात नेऊया, काय होय ते होईल, पण नको म्हणते माझी वाट सरली. आता हे घरचं डॉक्टर आहे इथं म्हणल्यावर कसं करायचं?
टोल.
आमच्या तोंडाचं पुसल्यावर तसं मग गालवलं होणारच आहे ते. काय रे करावं, परत ते वास घनल की त्या उशीचा.
द्या मरू द्या, माझा जीव चालला इथं.
कशानं? कूलर एसी काय लावू काय बंद आहे सगळं?
अजून ते कूलर आलाच का तुमचा? बघा तुम्ही जगू देऊ नका मला सुखानं. तिथं तुमचा कूलर उडी हाणतोय, त्याला एकदा फोडूनच ठेवती.
मग मग ही डॉल्बी लावू का मागाई?
माणसाची तरपड उठली तरी तुमचं कुचकं बोलणं काय सुटत नाही.
आता मला सांगा, ज्या पोटात दुखतंय ते असं बोलतंय का? एवढं टणक भाषा वापरतंय बोलायला तर एवढं म्हणजे एनर्जी पाहिजे का नको? हा मला तर वाटतंय सगळी नाटकं जायची.
तुमच्या शपथ, देवा शपथ, माझं दुखतंय.
नाही गं, दुखत असेल. चल येऊ दवाखान्यात ना मग.
नको, अजून कुचकं काय तर बोलाय.
काय काय नाही, इथं आपलं ते संगीला जाऊन येऊ.
काय ना ग तुमचं मला.
इनोजी एखादी पुडी पुडी येताना घेऊन येऊ.
माझं काय पोट फुगलं नाही, दुखतंय माझं इनोची पुडी आणायला.
मग तेच वाट सरली म्हणल्यावर.
तुम्ही बोलत बोलत शालूत जोड मला हाणू नका. माझं पोट फुगलं नाही, माझं पोट दुखतंय. इनोची पुडी आणून द्यायला आणि मला पाजायला.
मला बी घ्यायची आहे म्हणून मी म्हणतोय तुला पण एक आणू.
माझं काय जुलाब चालू करायचं इथं?
मग पोट रिकाम होतंय ना, नळ दांडरलेलं ही वजन ही.
बोल वाट नाही एक तर मला.
तर हिचं पोट दुखतंय, पोट दुखायचं राहायला काय आयुर्वेदिक फॉर्म्युला काय असला तर सांगा बरं का.
मी नाही आयुर्वेदिक काय खाणार पिणार, माझ्याकडे पोटदुखीची गोळी आहे ती मी खाती.
तसल्या गोळ्या खाऊन उगं माणसं बाद होस तर आपलं आयुर्वेदिक झाडपाल्याचं औषध ऐकत नाही. मध्ये ती दाढ, परत ती कंबर, परत ती गाठ आणि आता पोट. त्या मायला आमचंच आजार कुठे गेले तर पुन्हाच ठेव.
त्याला काम करावं लागतं, कष्ट करावं लागतं.
आम्हाला काय बिगर कष्टाचा असं घाम येतोय काय?
हा, काम करावं लागतं, कष्ट करावं लागतं, तेव्हा मग ते होतं.
हा
कळलं का? नुसतं कुठं तुम्ही लय त्रास दिलाय मला या 1.5-2 महिन्यात.
कळलं कळलं.
काय तुमच्यामुळं तर माझं काय मागं साडेसाती लागली.
मित्रांनो एवढं आता बोलायला लागली पण अजून तर हिने हिच्या हातचा स्वयंपाक जेवा म्हणून ताट एक दिवशी वाढून दिलं नाही बरं का? दिलंय?
झालं की द्या की सोडून आव.
नुसता वरनं मस्का आहे हो, आतला मस्का संपलाय.
आतला आणि वरला म्हणजे अजून कसला?
नुसतं वरनं बोलायचं पण भाकरी तुकड्याचा अजून विषय नाही काय, अजून व्हायलंच आहे.
माईला टकोरीला केस राहिले नाही ते ह्यामुळं तर.
ते ना टक्कल पडले तर माझं, म्हणून तर मी टोप्या घालून फिरतोय.
हा,
काय करायचं?
काय करायचं काय नाही.
हम्म.
तुम्ही नीट राहावा, मी नीट राहते, पोरं नीट राहते ती, कुणाची कुणाला टेन्शन येत नाही.
हम्म. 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 हम्म.
तुम्ही नीट असला की आपूट घर नीट असतंय, तुम्ही बिघडला की आपूट घर बिघडतंय. त्यामुळं तुम्ही नीट राहावा.
आयला हे नवीनच फॉर्म्युला आहे. मी बिघडलोय घर बिघडतंय, मग मी पेल्यावर अख्खे घर बी दारू पिते का? तू बी पिते का?
मी तसं म्हणलं का तुम्हाला?
हां
म्हणलं का तसं?
मग बोलती कसं तू?
माझं मला काय म्हणायचं होतं तुम्हाला?
हां
नीट राहावा, नीट बोला, बायका पोरं आहे ते नीट गोळ्या मिळानं बसू, खाऊ पिऊ, झालं गेलं गंगेला मिळलं.
मित्रांनो पोरांकरता खायला मी कधीच कमी पडत नाही. ही आडवी चालत होती, टेन्शन देत होती म्हणून हिला बी आडवं चालत होतो, पण पोरांना कधी खाय आणलं नाही असा विषय कधीच नाही. त्या दिवशी मटण आणलं होतं, हिला नाही दिलं, पण पोरांनी ना आम्ही खाली जाऊन झाडाखाली निवांत तिघांनी चापडून खाल्लं. एक थम्सअपची बाटली आणली होती, सुक्कं मटण बनवलं होतं, वडलं. आणि ही इथं आमच्याकडेच बघत बसली, ताटं कुठं, वाट्या कुठं, भगोली कुठं.
अयो, पोट लय माझं दुखायला गे.
मित्रांनो, हिला चला म्हणतोय बरं का दवाखान्यात, पण हिला हे वाटत नाही. हिला म्हणजे हे वजं आज उचलल्यामुळं वाटतंय वाट सरली, पण आता झालंय नेमकं काय ते तिलाच माहिती. जायचं असलं चल दिवसाबरोबर जाऊन येऊ दवाखान्यात.
आता पाक दिवस मावळा, धारा काढायचा असताय, पाक शनिवार आहे.
तू कधीपासून शनिवार धरायला लागली?
तुमचं हाय, आज करून घालते की तुम्हाला.
नको, राहू दे, उद्यापासून देस खायला, आमच्या आम्ही बघतो आमच्या आमच्या पोटाची सोय.
अहो मला
पण तू नीट असली तर स्वयंपाक व्हायचा. तू असं दुखायला लागलं म्हणून तिथं करता करता जर झोपायला लागली दुखतंय म्हणून, तर परत स्वयंपाक तर कसा व्हायचा?
दुखतंय अहो माझं.
मग हेच म्हणतोय ना दवाखान्यात चल, परत अजून म्हणशील मला दवाखान्यात नेलं नाही. तुला पैसे मागत नाही, जाऊ दे माझं गेलं तर चल.
कुणाकडे येत तुम्हाला द्यायला? हाय तो कुणाकडे दे तुम्हाला सांगा की.
माझ्याकडे आहे की डॉक्टरला दे, चल.
वाट सरली असेल व वजन.
कंबर कंबर दुखते अजून?
कंबर तर दुखते, ती गाठ दुखते.
काय नशीब माझं कुठं दडलंय कोणास ठाऊक.
भांडा घ्या अजून भांडा.
भांडल्यावर अशा कुठं कमरा दुखते त्या, पोटं दुखते ती.
टेन्शन आहे ना डोक्यात, काय ना काय विचार डोक्यात असला की त्रास माणसाला होतो, आजार उद्भवतो, कळ.
संकल्पना एक नंबर आहे. डोक्यात विचार असल्यावर लोकांची डोकी दुखते ती, काम त्याची बंद होते ती. पण ह्याचं काय होतंय, डोक्यावर ताण पडला की ह्याचं दुसरा आजार उद्भवतो येतं, पण ह्याला टेन्शन येत नाही.
मावशी वरडायला लागली.
मावशी पाण्याकरता वरडायला लागली, आज पोरं पाणी पाजायला लागली ती.
अयो, लय बेकार पोट दुखायला गे.
असंही वळ्या ह्याच्यापाशी कसं बसू वाटायचं? हां.
झोपू पण वाट नाही, बसू पण वाट नाही, इतकं पोट दुखायला लागलंय माझं.
चल मग जाऊया दवाखान्यात. तर मित्रांनो, आता जातो हिला दवाखान्यात घेऊन. काय नाही, जर वाट सरली असेल नसेल ही हिचं ऐकून नाही चालत, कारण का पोटाचं काम आहे, जास्त दुखायला लागलं तर काय होईल सांगता येत नाही. बरं चला.